रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, हे संविधान करते. या विचाराच्या अनुषंगाने सन्माननीय प्रवीणजी पेठे सरांना मी या ठिकाणी पाचारण करतो. त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सर्वप्रथम जगाला माणसांशी माणसासोबत वागण्याची शिकवण देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब, शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्धजी, त्याचप्रमाणे इंग्रजांच्या काळामध्ये तरुण मुला मुलींना ज्याची आपण जयंती तर साजरी करण्यासाठी जमलेलो आहे असे लहुजी साळवेजी आणि सर्व महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. आजच्या क्रांतिकारी वस्ताद लहुजी बुवा साळवे यांच्या जयंतीनिमित्त आणि जे आपल्या प्रॅक्टिकल वर्कनी कार्याने फक्त बोलत नाही पण जे प्रॅक्टिकली वर्क करून समाजासमोर आणि एका तरुणासो तरुणा पण लाजवेल असे काम करणारे आमचे गुरुवर्य माझ्या पितासमान नारायणजी आमटे साहेब, कारण की त्यांच्याबद्दल जो आदर आहे, जो रेस्पेक्ट आहे, त्याच्यामुळं मी नेहमी आपलं फुल नाही फुलाची पाकळी आपला वेळ किंवा जे काही देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खरोखर आपण ह्या अशा व्यक्तीचं अनुकरण करायलाच पाहिजे, कारण तुमच्यापैकी किंवा माझ्यापैकी असे आपण खूप सारे जण आहे की ज्यांनी आंबेडकर साहेबांना पाहिलं नाही, साळवे साहेबांना पाहिलं नाही, गाडगे बाबांना पाहिलं नाही, तुकडोजी महाराजांना नाही पाहिलं, पण त्याचा प्रतिबिंब हे नारायणजी आमटे सारख्यांच्या व्यक्तीमध्ये असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. राहिला प्रश्न आज गुरुजी साळवे साहेबांच्या त्यावेळेस मी पिक्चर आला होता मागे सावित्रीबाई फुलेंवर आणि महात्मा गांधी फुलेंवर, की त्यावेळेस ते काही शिकवण्याचा प्रयत्न करत होते, तर जे काही उच्चवर्णीय लोक होते कसं काय त्याला विरोध करायचे आणि युद्धा सन्मान त्याच्यावर तुटून पडायचे, त्या सिच्युएशनमध्ये पण सावित्रीबाई शिकल्या. ज्योतिबा फुलेजींनी जी काही शिक्षणाची चळवळ चालवली म्हणून आपण शिक्षित झालो. आता खूप जणांनी समाजाबद्दल खूप साऱ्या गोष्टी इथं व्यक्त केल्या, पण ज्या प्रकारे खरोखर अण्णाभाऊ साठे साहेबांना जो सन्मान किंवा जी प्रसिद्धी भेटायला पाहिजे होती ती आतापर्यंत भेटली नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त अण्णाभाऊ साठेंचं जे काही साहित्य आहे ते खरोखर समाजासमोर आलं पाहिजे. कारण एका जी हिरोईन असते, जी आता राज लोकसभेची खासदार बनली आहे हिमाचल प्रदेशमधली, तिला पद्मश्री पुरस्कार भेटतो. जो नानाजी देशमुख व्यक्ती आहे ज्याला कोणी ओळखत पण नाही त्याला भारतरत्न भेटतो. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आपले अण्णाभाऊ साठे साहेब किंवा गाडगे बाबा हे जे जिवंत कार्य करणारे लोक आहे, ह्या लोकांना खरोखर एक षडयंत्र आहे की दूर ठेवलेल्या समाजापासून. तर याचा आपल्याला कसं काय समोर आणण्यासाठी आपल्याला करताना हे सर्व आपल्या सर्वांनी आपण विचार करायलाच पाहिजे.
आणि राहिलं नारायणजी आमटे साहेब, जसं म्हणतात की वरिष्ठ तरुण कार्यकर्ते ते आहे, तर हे ते जे काही करतात त्यांना आपण सर्वांनी जितकं काही आपल्याला शक्य होईल तितकं आपण खरखर सहकार्य करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे त्यांना मी पाहतो, ते नेहमी त्यांच्या घरी जातो, त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचं लिखाण कंटिन्यू चालूच राहते. कधी कधी आश्चर्य वाटते की ह्या माणसाला एनर्जी इतकी कशी काय भेटते, हे पण एक म्हणजे मिरॅकल आहे मला वाटते. कारण की आम्ही पाहतो की जसं आता मी खूप लहान आहे, लवकर थकून जातो आपण, तो ये बोलते वो पक्का उन्होंने असली घी खाया ऐसा बोलते हैं. तो सही में हम जितना हो सके उनको सपोर्ट करना चाहिए और भगवान करे कि उनको और ज़्यादा अच्छी सेहत दे भगवान. त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहे त्या पण त्यांना नेहमी सपोर्ट करत राहतात आणि त्यांच्यामध्ये असं म्हणजे हे नाही आहे की असं काही नाही, एकदम सिंपल साधेपणाने ते काम करत राहतात. त्यांच्या प्रेमापायी आपण सर्व इथे आलात. आणि मैं एक सोल्जर हूँ, मैं एक माजी सैनिक है, मैंने देश के लिए भी इक्कीस साल दिए हैं, तो मैं भी आपको बोल सकता हूँ कि आपने भी यहाँ पे समय देना चाहिए. जब मैंने इक्कीस साल दिया तो आपने पूरा दिन देना चाहिए, इसमें कोई बड़ी बात नहीं है. क्योंकि आपण काही करू शकत नाही तर ऐकायला पाहिजे आणि प्रत्येकाचं ऐकल्यानंतर आपल्यामध्ये पण काही ना काही चेंजेस येतात. जसं की प्राध्यापक डॉक्टर सुभाष खंडारे सर आले, त्यांना अटॅक आलेला आहे, डॉक्टरांनी त्यांना मनाई केलेली आहे, मॅडम त्यांना नेहमी मनाई करतात, तरी पण ते जितका वेळ देण्याचा ते प्रयत्न करतात. आता मला तर आश्चर्य वाटत आहे, चंद्रपूरहून इथे लोक आलेले आहे, गिरडवरून माजी जिल्हा परिषद सदस्य आलेले आहे, मिरगे साहेब डॉक्टर आलेले आहे, राजू थुल साहेब आलेले आहे, असे खूप सारे लोक जे की त्यांचं एक अस्तित्व आहे, त्यांचं एक थिंक टँक आहे, ते लोक इथे आलेले आहे. याच्याहून नारायण आपटे साहेबांची काय महंती आहे हे आपल्याला दिसून येते. समाजाबद्दल कोणाने दुःख व्यक्त केले की समाज पुढे जात नाही आहे. मी खरोखर आंबेडकरी समाजाचं, एस सी समाजाचं सॅल्यूट करतो, तारीफ करतो, कारण त्यांनी मंदिरांनी बांधले, त्यांनी अभ्यासिका बांधल्या, वाचनालय बांधल्या, मुलांना, तरुण मुला मुलींना ते व्यासपीठ निर्माण करून दिलं. तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा असं म्हणता की आपला समाज पुढे येत नाही आहे, तर त्यांना नवीन पिढीला तसं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे आपलं काम आहे. जसं की आता मी जस्ट फकीर खडसे साहेबांसोबत बोलत होतो की महाराष्ट्र सरकारची एक नवीन योजना आलेली आहे, आरती मला वाटते त्याला म्हणतात, अण्णाभाऊ साठेच्या नावावरती निर्माण झालेली आहे, त्याची माहिती समाजातल्या मुलां मुलींसमोर गेली पाहिजे.
आर्ट.
शासनाच्या खूप साऱ्या योजना आहे, पण सर त्याचा लाभ घेण्यासाठी पण मुलं पुढं आलं पाहिजे. अधिकार भी छीन के लेना चाहिए ऐसा मुझे लगता है. तो जागृती खरोखर आवश्यक आहे आणि तरुण पिढी इथे नाही आहे, तरुण पिढी आपल्याला खूप कमी दिसते. मी मानतो की ती आपल्या अभ्यासात व्यस्त असते, कोणी अभ्यासिकामध्ये व्यस्त असते, पण त्या लोकांना पण ह्या सोशल प्लॅटफॉर्मवर आणणं खूप आवश्यक आहे की आजकाल ते खूप कमी दिसते. मला इथे बोलावलं आणि मान सन्मान दिला त्याबद्दल मी आयोजकांचे खूप आभार मानतो. हे खड हे जे आहे त्यांचे मला नाव विसरलो मी, हां दीपक काळे नेहमी त्यांना सपोर्ट देत राहतात.
दीपक दीपक काळे. दीपक काळे.
त्यांच्या काय वन मॅन आर्मी माणूस आहे तो, अकेला लढते रहता है, उसमें ऐसे एक दो लोग हैं, नारे साहेब आहे, नेहमी त्यांना सपोर्ट करतात. तर पुनश्च आपण सर्वांचे आभार मानतो. पाच वाजताची वेळ आलेली आहे आणि संपवतो. जय भीम, जय संविधान.